श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. यंदा Guru Purnima कधी आहे? गुरुपौर्णिमेचा मुहूर्त कोणता आहे? गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी? कोणते मंत्र म्हणावे? हे सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण पहा. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी गुरुवार म्हणजे या दिवशी गुरूंची विधिवत पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं म्हटलं जातं. यंदा गुरुपौर्णिमा आहे 10 जुलै 2025. तर या दिवशी गुरुवार आहे आणि उदय तिथीनुसार गुरुपौर्णिमा ही आपल्याला 10 जुलै गुरुवारी ही साजरी करण्यात येणार आहे. तर या दिवशी अभिजित मुहूर्त आहे, तसेच या दिवशी ब्रह्ममुहूर्त आहे, विद्यामुहूर्त आहे. हे सर्वात महत्त्वाचे मुहूर्त असल्यामुळं या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्या पवित्र नात्यातील सणाचं प्रतीक आहे. तर पाहूया या दिवशी कोणते मुहूर्त आहेत आणि ते मुहूर्त कसे आहेत. तर गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आहे. सकाळी 4:10 ते पहाटे 4:50पर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे. सकाळी 11:59 ते दुपारी 12:54पर्यंत अभिजित मुहूर्त आहे. दुपारी 12:45 ते दुपारी 3:40पर्यंत विजय मुहूर्त आहे. संध्याकाळी 7:21 ते संध्याकाळी 7:41 या दिवशी गोधली मुहूर्त आहे. तर हा दिवस खूप असा महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी गुरुवार पण आहे, त्यामुळं हा दिवस आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला गेला आहे. या दिवशी अनेक जण आपल्या गुरुकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे. तर या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठून स्नान करायचं. घरीच गंगेच्या पाण्यानं तुम्ही स्नान करू शकता. गंगेचं पाणी नसेल तर तुम्ही ओम नर्मदे नमः असं मंत्र म्हणून तुम्ही स्नान हे करू शकता. या दिवशी तुम्ही फळ, फूल, धूप, दीप हे सर्व गोळा करून आपल्याला या दिवशी पूजा करायची. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण आपल्या गुरूंची आणि इष्टदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे. गुरुपौर्णिमा हा वेदांनी म्हणजे वेदव्यासांची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे, कारण गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असं म्हटलं जातं. म्हणून आपल्याला या दिवशी वेदव्यासांची सुद्धा पूजा करायची आहे. भगवान विष्णूला तुळशीची माळे अर्पण करायची आहे. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते, त्यामुळे भगवान विष्णूच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा अवश्य वापर करा. रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन तुम्ही अवश्य करा, कारण पौर्णिमा असल्यामुळं चंद्रदर्शन करणे शुभ मानले जाते. आता पाहूया गुरुपौर्णिमेचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे. आषाढ पौर्णिमेच्या येणाऱ्या सणाला म्हणजेच पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. वेदव्यासांच्या ऋषीच्या सन्मानार्थ ही पौर्णिमा साजरी केली जाते. गुरुव्यासांचा जन्म याच दिवशी झाल्यानं या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. वेदव्यास हे महाभारताचे लेखक मानले जातात. महागुरु म्हणून ते ओळखले जातात. म्हणूनच त्यांचे आशीर्वाद मिळणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश दाखवणाऱ्या जीवनात प्रवेश हा करत असतो. म्हणूनच गुरु हा जीवनाचा सर्वात मोठा महत्त्वाचा भाग आहे. गु म्हणजे काय, तर गु म्हणजे अज्ञान, अंधार आणि रू म्हणजेच दूर करणे. मग गुरु म्हणजेच काय, तर आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधार दूर करून आपल्याला ज्ञानी बनवणारा हा गुरु आहे आणि आपल्या मनात सकारात्मक आणणारा गुरु आहे. असं मानलं जातं की गुरु करण्यासाठी हे चार वेद निर्माण केले आहेत. त्यांना अनेक पुराणात असं लिहिलं आहे की हा दिवस गुरूंना समर्पित आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमा गुरूंचं ऋण फेडण्यासाठी हा एक दिवस आपल्यासाठी खूप असा महत्त्वाचा मानला जातो. आपले आईवडील हे आपले पहिले गुरु असतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. आईवडील हे आपल्या आयुष्यातील पहिले शिक्षक असतात. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये पालकांना पहिले गुरु म्हटलं आहे. जेव्हा एखादा शिष्य त्यांचं शिक्षण पूर्ण करतो आणि आश्रम सोडतो तेव्हा तो वास्तविक जगात नवीन आयुष्य जीवन करण्याचा प्रवेश करत असतो. त्यावेळेस तो आपल्या गुरुला गुरुदक्षिणाच्या रूपात काहीतरी देत असतो. यालाच आपण गुरुदक्षिणा असं म्हणतो. आणि ही गुरुशिष्य परंपरा लक्षात घेऊनच प्रत्येक पौर्णिमेला अनेक जण आपल्या शिक्षकाला त्यांच्या इच्छानुसार, त्यांच्या कुवतीनुसार भेट अर्पण हे करत असतात आणि त्यांचे आशीर्वाद हे घेत असतात. आपण गुरुपौर्णिमा का साजरी करावी किंवा गुरुपौर्णिमेला काय करावं, कोणते मंत्र म्हणावे हे आपण पाहूया. गुरुपौर्णिमे दिवशी गुरुला भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावे. असं शास्त्रात असं सांगितलं जातं की आद्य शंकराचार्य हे आद्य गुरु आहेत, म्हणून त्यांची या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. गुरूंचे गुरु दत्तगुरू यांची सुद्धा तुम्ही या दिवशी पूजा करू शकता, त्यांचे आशीर्वाद हे घेऊ शकता. तसेच तुम्ही जर स्वामीचे भक्त असाल तर तुम्ही या दिवशी स्वामींना गुरु मानून त्यांची सुद्धा पूजा करू शकता आणि त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. वैदिक शास्त्रात गुरु हा ग्रहांचा गुरु म्हटलं जातं, म्हणून तुम्ही या दिवशी भगवान बृहस्पतीची सुद्धा पूजा करू शकता. शिवाय शिक्षक, शिक्षिका, आईवडील, मोठा भाऊ, बहीण, सर्व वडीलधाऱ्या मंडळीची तुम्ही पूजा करून त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेऊ शकतात. आता कोणता मंत्र पठण करायचा ते पाहूया. या दिवशी विविध मंत्राचं जप केल्याने आशीर्वाद हे प्राप्त होत असतात आणि आपली आध्यात्मिक प्रगती वाढत असते. या दिवशी ओम गुरुभ्ये नमः या मंत्राचा जप तुम्ही अवश्य करा.
तसेच गायत्री मंत्राचा जपसुद्धा या दिवशी तुम्ही करू शकता, कारण गायत्री मंत्राचा जप केल्याने आंतरिक आणि दैविक प्रकाशासाठी हा पाठ खूप महत्त्वाचा मानला जातो. परंपरेचा सन्मान करण्यासाठी आणि गुरूंनी दिलेली शिकवणीचा आदर करण्यासाठी हा मार्ग खूप असा महत्त्वाचा मानला जातो. काही भागात या दिवसाला आखाडी सण म्हणून सुद्धा साजरे केले जातं. पहिल्या सणाची सुरुवात या गुरुपौर्णिमेपासून होत असते. तसेच या दिवसापासून शेतकरी हा मोहावृक्षाची पूजा करत असतो. गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामींना आपले गुरु मानून त्यांचे आशीर्वाद नक्कीच घ्या, कारण जगात आल्यानंतर गुरु केल्याशिवाय जाऊ नये असं सांगितलं जातं. म्हणून तुम्हाला सुद्धा एक गुरु तुम्ही अवश्य करा आणि स्वामी महाराजांना तुम्ही गुरु मानून त्यांना गुरुपद तुम्ही अवश्य देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.